चला.
हो.
आम्ही जेव्हा बाप्पाचं दर्शन घेतलं. जय बाप्पाला जायचं बाबू, चला जाऊया बसायचं.
हो, चला. किती क्यूट दिसायला लागली. सावकाश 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 असं टप्प्या टप्प्यानं आलो आहे की नाही?
हो,
<laughs> एकदम काळजीपूर्वक इथपर्यंत आणलंय. आता आम्ही महाद्वारला आलोय, मंदिराच्या जवळच आहे, गाडी पार्क केलेली आहे आणि आम्ही जाऊन आता दर्शन घेतो.
आता पाय पाय करत जाणार.
आणि विशेष म्हणजे गाडीवर एवढा हसत होती पिल्लू ना, तिला वेगळाच
बघायचंय तुम्हाला बाळा.
कशी वाट.
सोनू सोनू कुठं आलोय आपण? जय बाप्पाला. अरे बापरे.
<laughs> हो, पार्किंग त्या साईडला आहे. आवडतं की खूप बघायला, त्यामुळे
श्रीची रिस्पॉन्सिबिलिटी माझ्याकडे आणि बाळाची बाबांकडे. काय चाललंय?
काय नाही, परत विचार करा मायली की कधी शॉपिंगला यायचं इकडं, हा विचार करायला लागले. <laughs>
पडाल खाली तिला बघत बघत.
शक्य आहे का? लय भारी वाटायला लागले. नेमका संध्याकाळ गाडी
श्री कसलं मार्केट गजबजलं रे.
मंदिरासमोरचा जो सभा मंडप होता ना जुना, तो लाकडी, तर तो त्याचं काम चालू आहे, चेंज.
फोटो आलोय आम्ही सकाळी, म्हटलं हिला ना देवीचं दर्शन हे करूया.
श्रीबाळा जाऊ.
आणि आपले family मेंबर्स भेटायला सुरुवात झाली. अगदी आपण गाडी पार्क केली होती तिथंपासून ते आता पुढे सुद्धा तुम्ही पाहाल तर खरंच तुमचं हे प्रेम पाहताना असं वाटतं की हे कुठल्याही दैवी चमत्कारापेक्षा कमी नव्हे. माझ्यासारख्या सामान्य पामर मुलीला हे भाग्य लाभावं, ह्यात म्हणजे खरंच खूप विशेष वाटतं.
<laughs>
बाळाला देवीच्या पायावर घालावं म्हटलं. हो का? भेटायला.
बाळाचा जन्म झाला तसं पहिल्यांदाच मी मंदिरात आली आहे आणि साहजिकच बाळसुद्धा पहिल्यांदा देवीच्या दर्शनाला आलं आहे, तर त्यामुळे मग ओटी भरणं तर होतंच. या सगळ्या गोष्टी करायच्याच होत्या ह्या मी ढोराळ्यात असतानाच ठरवलं होतं. आणि त्यानंतर मग पुढे अजून आपले family मेंबर
होय, दारापासून सुरुवात झाली आहे, सगळी family भेटायला लागली लगेच.
ते देवीचीच कृपा आहे.
<laughs>
श्रीमध्ये तो दादा झाल्यापासून खूप मोठा बदल झाला, त्याचं हे एक उदाहरण. नेहमी मी श्रीला गंध लावत असते इथं आल्यास, त्यांनी स्वतःला लावला, मला लावला आणि त्यानंतर तो म्हणत होता की पप्पांना पण लावतो. आणि ही गोष्ट माझ्या मनाला खूप भावून गेली. मला असं वाटायचं कुठे श्री कसा रिॲक्ट करतो बाळ झाल्यास, पण तो खूप मोठा झाला.
चला,
तुला पण लावला, एक तुम्हाला लावला.
Thank you.
अरे इथलं किती वेगळं झालं हे सगळं.
<laughs> हो, ते पुढचं सभा मंडपाचं काम चालू आहे वाटतं ग.
मला तर हे माहितीच नव्हतं की
मी आलेलो माग ना त्या. हो
आपण इथं कितीतरी फोटोज क्लिक केलेले होते ना श्री, आठवतं तुला इथं कसं?
हो ना. <laughs> त्यापेक्षा हे सुंदर होते आता. बघू पिल्लू, पिल्लू दाखवू इकडं. हा श्रीने लाव छान.
तर आलोय आम्ही मंदिरात आणि इथला जो सभा मंडप होता ना त्याचं काम चालू आहे, त्यामुळे इथलं थोडंसं तुम्हाला वेगळं वाटत असेल.
हा
मी तर आल्याबरोबर थोडंसं हेच झाले की अरे असं काय झालंय म्हणून.
हा, <laughs>
त्यामुळे इथलं सगळं हे केलं. आणि तिथं एक छोटंसं बाळ आहे बघा.
चला आता. <laughs>
हो, आजच आम्ही आलो, म्हटलं आल्याबरोबर अगोदर देवीचं दर्शन घेऊया.
ये. हम्म. हम्म. हा
सोडण्याची पालखी वगैरे
हा, तिकडे ठेवली आहे का? ठीक आहे. होय.
सगळं चेंज झालं इथे, हो ना श्री?
हा, नाही पण एंट्रन्स पासून किती जण भेटले आपल्या family पैकी?
हो ना, खूप खूप.
खूप. <laughs>
आणि मी ना अशी गबाळ्यासारखी आली आहे, मलाच कसं तर वाटायला.
नाही, परंतु कसं आमचं आल्यानंतर पहिलं आईच्या पायावरती है ना.
हो ना, आम्ही काय असं तयारी वगैरे काहीच नाही, का हिला देवीच्या पायावर घालावं आणि मग बाकी सुरुवात करा.
हा हा, ते महत्वाचं होतं.
कसं वाटतंय तुला तुझ्या बहिणीला पहिल्यांदा आपण देवीकडे घेऊन आलोय?
<laughs>
कशी वाटत, कशी बघतीय श्रीकडे?
बघू.
कुठे आलोय आम्ही, कुठे आलोय?
दिदू दिदू.
ती श्रीकडे बघून हसतेय.
हे काय आहे बरं, हे काय आहे बरं बाबा, चला दर्शन घेऊ.
हा, हा, हा. आणखी काय, भेटूया परत. परत भेटूया अजून. <laughs> छान छान वाटलं. हो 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 हो.
का कोणास ठाऊक माहीत नाही, परंतु यावेळी ना देवळाच्या पायऱ्या चढतानाच अगदी अंगावरती शहारे येत होते.
आणि
आई अंबाबाईला हे पुन्हा पुन्हा मला म्हणावं वाटत होतं की हे बघ आई, हा तू दिलेला प्रसाद मी तुला दाखवायला पुन्हा घेऊन आली आहे आणि तुझ्यामुळेच हे सगळं शक्य झालं.
आणि
तुझी कृपा आयुष्यभर आम्हा सर्वांवर अशीच राहू दे आणि फक्त तुझे आशीर्वाद. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
आम्ही जय बाप्पाचं दर्शन घेतलं. कसं वाटलं?
<laughs> कसे वाटलं? <laughs> हसायला लागली.
छान छान दर्शन घेतलं आम्ही जय बाप्पाचं, आशीर्वाद घेतला देवीचा. आता इथून पुढचा आमचा Kolhapur आतला प्रवास सुरू झाला.
हो.
हो ना बाबू?
सुरुवात महालक्ष्मी पासून.
हो ना बाबू? हो. कुठे कुठे?
<laughs>
काही ठिकाणी ओरिजिनल आवाज ठेवलाय, तुम्हाला आयडिया यावी की गर्दी आणि गोंगाट किती होता ते. आणि इथं सगळी दुकानं वगैरे गजबजलेली होतीच. बघा ज्योतिबावरनं, त्यानंतर इकडे बालाजीवरून, तिरुपतीवरून खूप सारी मंडळी आलेली असतात, भक्त भाविक जण असतात, त्यामुळे ना खूप गर्दी.
असून सुद्धा एवढ्या गर्दीत कुणीतरी आपल्याला ओळखतं ही भावनाच खूप सुखावून जाते नाही का. त्यानंतर मग आम्ही इथं रावळात जरा वेळ बसलो, म्हटलं की थोडंसं शांती समाधान घेऊन जाऊ सोबत.
इथं बघा पिल्लू आमचं काय करायला लागले, दादाच्या मांडीवर बसलंय.
ए बाळा,
<laughs> हा.
दादाच्या मांडीवर. जय जय बाप्पा जय. तर दरबारात आईच्या थोडा वेळ बसलं पाहिजे, म्हणजे कुठल्याही मंदिरात गेल्यानंतर थोडा वेळ बसायला पाहिजे.
हा,
तर खूप गर्दी आहे आज.
खूप गर्दी आहे बघ. नाही नाही, कारण तू लगेच तू शांत होती. तर थोडस आम्ही बसलोय, खूप छान वाटतंय की नाही. चला आता आपण निघतो. थोडा काढलं बघा हे.
तिला गरम व्हायला म्हणून दोन काढले, कारण गाडीवर कसं गार वगैरे लागेल म्हणून मी सोबतच ते.
गरम. हो हो, कारण जर उशीर झाला आपल्याला तर.
आम्ही जस्ट आज सकाळी
<laughs> या. <laughs> कसे आहात म्हणावं तुम्ही? <laughs>
आज म्हटलं पाहायला अगोदर देवीचं दर्शन करूया आणि मग
हा, म्हणलं सुरुवात आपण देवीपासून करावे.
तुम्ही कुठून आला?
आ- <laughs>
हो का?
ओ, ये ना. होय,
पुण्यावरून vlog पाहताय?
<laughs> असं का? हा.
आता गेट वरून येतो तर आपली सगळी family च भेटायला लागली.
स्नेहा पालकर.
हो.
हा, जॉब बँकेत होते ते.
हा
आमची बदली इथे झाली ते.
हा
संभाजीनगरला राहायला होते.
हा हा हा. Kolhapur चं वातावरण एक नंबर.
पहिल्या आधी तर 10 वर्ष माझ्या मुलाची पहिली ते दहावी इथंच झाली.
होय. हा हा.
तिथून पुण्यात परत बदली झाली. पुण्यातून पुन्हा Kolhapur ला बदली झाली.
हो हो, चला भेटूया. बघा किती शुभेच्छा द्यायला लागलेत आमच्या पिल्लूला, किती भेटायला येत आहेत.
खूप छोटं आहे की तिला काही शॉपिंग आणि या गोष्टी समजतही नाहीत, पण तिच्यापेक्षा ना तिच्या बाबांनाच खूप उत्सुकता आहे तिच्यासोबत शॉपिंग करायची.
चला चला, हवंय का? चला, दर्शन झालंय आता, निघू आपण.
पुढच्या वर्षी शॉपिंग करायची.
आणि पिल्लूने ना खूप कोऑपरेट केलं, रडली नाही अजिबात.
चला.
चला, पळू नये म्हणजे झालं, हे पाहिजेच मला म्हणून.
हो हो हो
हो ना बाबू? हो. <laughs> वगैरे झालंय, निघायचं मग आपण.
हो, ते स्त्रीचा हट्ट आहे ना, स्त्रीला ते पेढा खूप आवडतो, तो घेऊया.
इथला ना कितीला आहे हा?
120 पाव.
आणि हे मिक्स
रेग्युलरचे आम्ही 130. नाही नाही नाही, 100 लाख परवाच घेऊन गेलो मी रेग्युलर.
व्हाईट.
हो गो गो, नाही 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 नाही,
तुला कुठला खायचंय? तुला कुठला हवाय पिल्लू?
दे ना एक. हा, ताजा कोणता त्याच्यातला एक दे. फ्रेश आता नवीन आलेला दे की, आणि हे पण टाक मध्ये. इथला पेढा आहे ना आवडतो, आणि परत इकडे येणं होत नाही एक 2-4 दिवस तरी, मग त्यामुळं श्रीमनला मला ब्राऊनवाला पण तो घ्या, त्यामुळं घेतले 2 बॉक्स घेतलेले इथं, आवडतात तर. <laughs> होय. नंतर कधी आता इथंच. हो. <laughs>
अगोदर मला वाटलं की या काकींच्या बाजूच्या ज्या ताई आहेत त्या काकींना घेऊन आल्या असतील, पण त्यांच्याशी बोलल्यानंतर मला समजलं की काकी त्यांच्या हाताला धरून ओढत घेऊन आल्यात आणि काकी माझे व्हिडिओज आवडीने बघतात, याचं मला खूप विशेष वाटलं.
सहसा
आपण ज्या वयातले आहोत त्या वयोगटाची मंडळी आपल्याला फॉलो करतात आणि ती तर करतातच, परंतु त्या पलीकडे जाऊन या वयोगटातल्या लोकांना सुद्धा आपले vlogs आवडतात.
की एकदम
एकदम वयस्कर लोकांनी सुद्धा बघितले पाहिजेत, कसल्या प्रकारचं क्रिंज वगैरे नाही, ह्या गोष्टी जाणून घेऊन खूप आनंद झाला. आणि त्या खूप छान तोंड भरून बोलत होत्या आणि पुन्हा पुन्हा हात फिरवत होत्या, बाळाविषयी चौकशी करत होत्या. तर खरंच खूप छान वाटलं की या लोकांच्या, या वयोगटाच्या मनामध्ये सुद्धा आपण घर केलेलं आहे आणि ही सगळ्यात मोठी पावती आहे खरं तर. म्हणजे अगदी स्त्रीच्या वयापासून vlog पाहतात, आता तर बाळाच्या वयापासून ते अगदी या काकींच्या वयापर्यंतची मंडळी आपले vlog पाहतात आणि यापेक्षा अजून काय हवं आहे की खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं तुझे व्हिडिओज पाहून. ही पावती जेव्हा मिळते ना तर सगळंच मिळाल्याची भावना आपोआप येते.
हा.
नाही मग ते सगळ्यांकडे जाईल.
नाही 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 नाही. <laughs> त्यामुळेच आम्ही गावाकडनं आलो ना तर लगेच. होय. आणि अरे बापरे. हो, होय होय. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आहेत, बाकी काय नाही. हो हो नक्की.
अच्छा, सेव्ह करतो.
हो, खूप छान वाटलं भेटून. हो हो. किती प्रेम म्हणा.
तर घरीच चला म्हणून बसला. मी म्हटलं आता बाळ थोडस रडतंय, नंतर येतो.
हो.
नंबर देऊन गेला तर आलीच पाहिजेस मग म्हणून. आणि
पुढे बघ, पुढे बघ. शब्दच नाही तर.
वगैरे घेऊन झाले आणि इथं मार्केटमध्ये आले. इतके वर्ष झाले, आता जवळपास 4 वर्ष झालं आम्ही Kolhapur आत आलोय, राहतोय. पण 4 वर्षामध्ये ना एकदा पण आतापर्यंत इथली लस्सी टेस्ट केली नव्हती. यावेळेस मला कमेंट होत्या खूप साऱ्या, जेव्हा Kolhapur ला जाशील तर त्यावेळी कपिल डेअरीची लस्सी घे म्हणून. तर तिकडे आलोय. आता बघूया कशी काय टेस्ट आहे काय नाही त्या सगळ्या गोष्टी. हे पण टेस्ट करून सांगतील तुम्हाला की कशी आहे टेस्ट वाईज. तिघांचे 3 घे. कशी आहे टेस्ट? छान आहे, आवडली. अजून एक घेऊया? एवढी फिनिश कर मग आणखी एक घेऊ. ओके. कधी अशी स्पून न खाल्ली आहे का तू या अगोदर लस्सी? आईस लस्सी ते ते फ्रुट्स घेत आहेत, लस्सी घेत आहेत.
नानू लस्सी खातोय, आईस्क्रीमच आहे ती.
लस्सी खातोय, लस्सी पित नाहीये, खातोय स्पूननी ना.
हा
म्हणजे तुम्ही आता बघा ट्राय करून कशी आहे टेस्ट.
खरंच खूप डिफरंट आहे.
आईस्क्रीम खाल्ल्यासारखं थिकनेस <laughs> शिकले
मला ह्याची जी काय म्हणतात त्याला कन्सिस्टन्सी ज्याला म्हणतात ना, हा शिकलं एकदम आईस्क्रीम सारखीच वाटते. एकदम हेल्दी आहे, आईस्क्रीम पेक्षा हेल्दी आहे, खूप सोपं आहे म्हणजे.
आणि सॉफ्ट पण आहे. हे बघा, हे पोडगं बघा कसं खातंय ते. <laughs> चला आता लस्सी घेतली आणि आता निघालोय आम्ही घरी जाणार.
हा आणि फळं पण घेतले इथं.
तर मस्ट ट्राय बरं का, टेस्ट वाईज छानच होती.
हा हो,
आणि मला जसं आठवतंय ना तसं पहिल्यांदा मी एवढ्या महिन्यांमध्ये थंड काय तर खाल्लंय.
थंड काहीतरी पदार्थ घेतलाय.
आता मला भीती वाटायली की बाळाला काय व्हायला नको म्हणून, कारण का आतापर्यंत मी गरम पाणी पिलंय आणि आताही घेतेय daily.
नाही नाही नाही.
तर मला असं वाटायला की कसं करू काय, थोडंसं नॉर्मलवालंच घेतलं, पण जास्त त्यातल्या त्यात माझ्यासाठी ते थंडच होतं, या दोघांसाठी तरी नाही.
नाही पण Kolhapur चं वातावरण असं आहे ना, बस इथली व्यक्ती रांगडी असते म्हणजे रांगडी असते. आता ही Kolhapur चीच आहे ना.
बरं तर चला आता घरी घरी जाऊ आपण.
हा मग चला.
बाळ झोपले, लवकरात लवकर घरी पोहोचणं गरजेचं आहे तिच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून.
हो चला.
बाकी गोष्टी घरी गेलंच करू. दर्शनावरून देवीच्या आणि खूप मन प्रसन्न झालं.
हो
आनंदाची गोष्ट अशी की महाद्वारला सुरुवात केल्यापासून म्हणजे
हो, एंट्री केल्यापासून एवढी आपली family भेटली ना.
हा खूप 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 मंडळी भेटली आणि इतकं छान वाटलं. सगळ्यांनी पिलूला भरभरून आशीर्वाद दिले, शुभेच्छा दिल्या आणि आई अंबाबाईचं दर्शन घेतलं, तिचा आशीर्वाद घेतला आणि आम्हाला खरंच खूप छान वाटलं.
हो ना. <laughs> ती भेट खूप महत्वाची होती, आहे की नाही पिल्लू?
हो हो. तर आता घरी आलोय. हो घरी आलोय आम्ही.
<laughs>
प्रवास पहिल्यांदाच आता गावाकडून इकडे यायचा प्रवास झालाच आहे तिचा, पण असं शहरामध्ये <laughs> आहे की नाही गाडीवर आपल्या असे पिल्ले छान छान आणि मला हो थोडीशी झोपलेली.
हम्म हम्म. हा ना. <laughs> छान जाताना खूप खुश होती की नाही, येताना झोपली ती. हा.
तर आता छानपैकी आमचं दर्शन झालं आणि हा हात खूप चालतोय बरं आमचा. ते असे असे ते आई गाणं म्हणायची तिला, काय ग पिलू, बाई बाजारला जाते, बाई बाजारला जाते, लाह्या फुटांनी खाती, आधी काय घेती, <laughs> असं गाणं ते जुनं जुनं आहे.
<laughs> कशा कशा कशा? हा बरंग बरंग. <laughs> हो.
तर तसं ते हात असे हलवते असे असे.
हा.
ते बघा ते बघा.
<laughs> आणि दादा तिथे समोर आला की फटके खातो, आहे
नाही.
हो.
की नाही?
आणि हे जय जय आहे बरं का, हे हे विठ्ठल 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 जय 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 जय, हे असं आहे.
हो. जय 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 जय.
म्हणजे आता काही काही वर्ड गोष्टी तिच्या इतक्या क्लिअर आम्हाला समजतात.
हा हा.
चिवचिव आहे त्याचं ते एक बोट काढून ते बरोबर चिवचिव करते.
चिव चिव रे काव काव रे चारा खा इथे इथं बसले
हम्म.
बोट
मोरा, चिव माझी घालते तारा.
अशी फिंगर काढ
हम्म.
चिव चिव रे काव काव रे चारा खा पाणी पे भूर उडून जा.
भुर्र उडून जा.
उडून जा.
अशी उडून.
अयो.
अरे बापरे. चला तर खूप छान अनुभव होता आजचा.
हं.
आणि श्री यावेळेस खूप जबाबदारीने वागला.
हो, खूप छान वाटलंस. हो ना.
म्हणजे त्याचं असं असतं महाद्वारला गेलं की हे घे, ते पाहिजे ते, पण तो यावेळी ना असा मोठ्या भावासारखं प्रॉपर एकदम छान वागला.
हो एकदम.
बाळाची काळजी घेत घेत एकदम मस्त. काही त्यांनी मागितलं नाही.
हा ना.
ते काय होतं लस्सी आहे ना, तेच म्हणजे यांनी इन्सिस्ट केलं, मी म्हटल्यानंतर त्यांनी ती घेतली.
हा. हा.
आणि खरंच खूप छान ओव्हरऑल पिल्लूसोबतचा हा पहिला एक्सपिरियन्स होता जो Kolhapur मध्ये.
<laughs> हो, Kolhapur आतला फर्स्ट vlog पिल्लूचा आहे की नाही?
हो. पिल्लू काय चाललंय तुझं?
<laughs>
काय चाललंय पिल्लू? अगं आहेस का तू?
हा.
अशी करतेस का?
आगाव.
अरे पिल्लू नाही, भैया आहे ना तुझा, असं नाही करायचं.
ते ते दादू आहे बाळा, त्याला मारायचं नाही.
तू छोटूशी आहेस, छोटी दीदी आहेस तू. भैयाला असं नाही करायचं, दादाला कधीच असं नाही करायचं. अरे अरे बरं, अजून एकदा तुम्हाला सगळ्यांचे म्हणजे यूट्यूब family मेंबर्सचे मनापासून आभार की तुम्ही जिथं मला पाहिलं तिथून येऊन छानपैकी बाळाची विचारपूस केली.
हा.
आणि काही जणी तर आश्चर्य वाटतं मला, अगदी घरचे म्हणजे आपले पाहुणे वगैरे आल्यानंतर कसं असतं ना की बाळाच्या हातात काही न घालता कसं जायचं, तर ते म्हणजे मला अवघडल्यासारखं तेवढ्यासाठीच वाटतं.
हो.
पण त्याची तर असं आवर्जून नाही का पहिल्यांदा बाळ भेटलं आणि आम्ही तसं नाही जाऊ देऊ शकत म्हणून असं वाटलं की बापरे हे किती आपल्याला जवळचं समजतात नाही.
हम्म. मग एकदम म्हणजे केवढा हक्कानं आहे ना.
आणि घरी बोलवलंय, नंबर पण त्यांनी दिलाय, <laughs> तर एकदा तरी यायचं Kolhapur आत आहात तोपर्यंत म्हणून, तर नक्की जाऊ एखाद्या सुट्टीला.
आणि हा.
तर चला, कसा वाटला आजचा vlog ते सांगा. आणि ह्या दोघांची मस्ती अशीच नेहमी चालू असते आणि या पुढचे vlogs आणि या दोघांची मस्ती पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
चढत नाही वरती.
सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर पण हिट करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlog सोबत.
हो.
तोपर्यंत श्री
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय.
जिजाऊ, जय शिवराय.